चतुर्थी तिथी मंगळवारी आली की तिला अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. तर यंदा श्रावणामध्ये 12 ऑगस्टला आलेली आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी. श्रावण महिन्यात ही चतुर्थी आल्यामुळे याचं महत्त्व अधिकच वाढले, कारण श्रावण महिना हा देवादिदेव महादेव यांच्या पूजनाचा महिना आहे आणि याच काळामध्ये अंगारक संकष्ट चतुर्थी आल्यामुळे गणपती बाप्पा आणि महादेव या दोघांचंही पूजन या दिवशी केलं जाईल. कारण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये महादेवांची पूजा करण्याचं विशेष महत्त्व आहे, त्यामुळे महादेवांबरोबरच तुम्ही गणपती बाप्पांचीही पूजा करू शकता. अंगारकी संकष्ट चतुर्थी ही अत्यंत प्रभावशाली असते. अंगारक म्हणजे मंगळ आणि या दिवशी येणारी अंगारकी संकष्ट चतुर्थी ही विशेष पुण्यप्रद मानली जाते. अंगारकी चतुर्थीचे व्रत विधिवत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायाची आपल्यावर कृपादृष्टी होते. म्हणूनच हजारो भाविक या दिवशी आवर्जून गणेश मंदिरामध्ये जाऊन गणरायाचे दर्शन घेतात. तर या चतुर्थी तिथीची सुरुवात 12 ऑगस्ट रोजी सकाळी 8:40 सुरू होत आहे आणि 13 ऑगस्ट रोजी सकाळी 6:35 समाप्त होत आहे. तर चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन करूनच उपवास सोडला जातो, त्यामुळे चतुर्थीचं व्रत केलं जाणार आहे मंगळवारी 12 ऑगस्ट 2025 रोजी. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावे, स्वच्छ शुभ्र रंगाचे कपडे परिधान करावे. त्यानंतर रोजची देवपूजा करताना आपल्याला गणपती बाप्पांना शुद्ध पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही जमलं तर अथर्व शीर्षाचं पठण करा किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात. अगदीच शक्य नसल्यास दिवसभरात कधी पण तुम्ही एकदा तरी भक्तिभावाने अथर्वशीर्ष म्हणावे किंवा श्रवण करावे. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफल देतात अशी मान्यता आहे. अभिषेक करून झाल्यावर गणपतीची आपल्याला या दिवशी विधिवत अशी पूजा करायची आहे. गणपतीला चंदन, अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहेत. लाल रंगाची ताजी फुलं, गणपतीला प्रिय असणाऱ्या दुर्वा आणि मोदक अर्पण करायचे आहेत आणि शेवटी गणपतीची आरती करून मनोभावे नमस्कार करायचा आहे. ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं व्रत करणं जमत नसल्यास अशांनी अंगारकी मात्र न विसरता न चुकता आवर्जून करावी की ज्यामुळे वर्षातील सर्व संकष्टी केल्याची फलश्रुती मिळते. या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा मनोभावे केल्याने भक्तांना सुख, समृद्धी आणि यश प्राप्त होते. या व्रतासाठी शारीरिक शुद्धता हवी आहे. कोणत्याही प्रकारचे सूतक अडचण असल्यास फक्त उपवास करून गणेशाचे नामस्मरण करावे आणि रात्री चंद्रोदयानंतर साधे भोजन करून उपवास सोडावा, पूजा करू नये. गणपती बाप्पाला आराध्य दैवत मानले जाते. हिंदू धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती अंगारकी चतुर्थीला गणरायाची मनोभावे पूजा करते त्या भक्तांना अपेक्षित फळ मिळते. या दिवशी चंद्राची पूजा करण्याचीही परंपरा आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते. संकष्टी चतुर्थीचे व्रत कोणीही करू शकतं. हे व्रत सर्वश्रेष्ठ मानले जाते. तर या दिवशी ज्यांना अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत करायचं आहे, तर मी सांगितलं मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला पूजा करायची आहे आणि दिवसभर उपवास करायचा आहे. सकाळपासून सायंकाळपर्यंत उपवास करायचा आहे. चंद्रोदयाची वेळ पाहून मगच आपल्याला उपवास सोडायचा आहे. चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हटले जाते. सायंकाळच्या वेळी उपवास सोडते वेळी आपल्याला साधे सात्विक भोजन बनवायचे आहे आणि चंद्रोदय झाला की त्याचा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना चंद्रदेवाला दाखवायचा आहे आणि त्यानंतरच मग आपण उपवास सोडायचा आहे. या दिवशी चंद्रदेवाची पण पूजा केली जाते. शक्य झालं तर या दिवशी 21 मोदकांचा नैवेद्य दाखवावा. गणपती बाप्पांना मोदक अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे ते तुमच्यावरती प्रसन्न होतील. चंद्रोदयाची वेळ झाली की आपण चंद्रदेवाची पूजा करायची आहे. तर सर्वात आधी आपण चंद्रदेवाला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. याला अर्घ्य अर्पण करणं असं म्हणतात. त्यानंतर नेहमीप्रमाणे आपली हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून चंद्रदेवाची पूजा करायची आहे. चंद्रदेवाला ओवाळायचं आहे धूप अगरबत्तीने आणि ओम सोम सोमाय नमः हा मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी 12 ऑगस्टला मंगळवारी चंद्रोदय रात्री 9:09 आहे. तर चंद्रोदय झाला की चंद्रदेवाची पूजा करून नैवेद्य दाखवून गणपती बाप्पांना देखील नैवेद्य दाखवून आरती करून मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. असं म्हणतात की अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने, या दिवशी उपवास केल्याने किंवा गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्याने संकट निवारण होतं, आयुष्यातील अडथळे अडचणी दूर होतात, तसेच ग्रहशांती पण होते. मंगळ दोष असेल, अंगारक दोष असेल, ग्रहांचा काही नकारात्मक प्रभाव असेल तर या सर्व प्रकारच्या अडचणी हे व्रत केल्यामुळे दूर होतात. या दिवशी रोजची देवपूजा करतानाच आपण सकाळी गणपती बाप्पांची विधिवत अशी पूजा करायची आहे. त्याबरोबरच तुम्ही शिवलिंगाची देखील विधिवत अशी पूजा करू शकता, कारण श्रावण महिना आहे, त्यामुळे भगवान महादेवांचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो, सोबतच गणपती बाप्पांचा देखील आशीर्वाद मिळेल. जमेल तेवढी दिवसभरामध्ये तुम्ही गणपती बाप्पांची सेवा करू शकता. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप केला तर गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात. तुम्ही अथर्व शीर्षाचं पठण करू शकता किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणू शकता. कारण अंगारकी संकष्टी चतुर्थी ही अत्यंत प्रभावशाली असते. हा योग वारंवार येत नाही. जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हाच तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. त्यामुळे संकष्टीप्रमाणेच याही व्रताचं आचरण केलं तर आपल्यावरची जी काही संकटे आहेत ती नष्ट होतात, लग्न जमतात, संतान प्राप्ती होते, कुटुंबातील व्यक्ती सुखरूप राहते, भांडणे मिटतात, परीक्षेत यश मिळते, पराक्रम घडतो, कीर्ती प्राप्त होते, मंगळ ग्रहाची उग्रता कमी होते. 21 संकष्टी चतुर्थी व एक अंगारकी यांचे फळ सारखेच मिळते. म्हणून वैदिक शास्त्रानुसार या दिवसाला खूप महत्त्व आहे. मान्यतेनुसार या दिवशी भगवान श्री गणपतीची विधिवत पूजा करून उपवास केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात, व्यक्तीच्या आयुष्यात सुख शांती लाभते. त्यामुळे ज्यांना संकष्टी करायला जमत नाही त्यांनी अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत मात्र नक्की करावं. स्त्रियांनी देखील या दिवशी सकाळी लवकर उठून आपली स्वच्छतेची कामं करावी. त्यानंतर रोजच्या देवपूजेबरोबर तुम्ही गणपतीची विधिवत अशी पूजा करू शकता. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन गणपतीचं दर्शन घेऊ शकता. संध्याकाळी चंद्रदेवाची पूजा करायची आहे. सांगितल्याप्रमाणे 21 मोदकांचा नैवेद्य आणि चंद्राला अर्घ्य अर्पण करायचं आहे. चंद्रदेवाचं दर्शन घेऊन मग आपण सात्विक भोजन करून हा उपवास सोडायचा आहे. या दिवशी जमेल तेवढी गणपती बाप्पांची सेवा आपल्याला करायची आहे. यामुळे गणपतीचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे तुम्ही पण येणाऱ्या अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत नक्की करा. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.